तर आदि कर्मयोगी अशा प्रकारच्या एक स्कीम आता सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये गाव स्तरावर आपल्याला एक 2030पर्यंतचा एक विजन प्लॅन आपल्याला तयार करायचंच आहे. तो त्याच्यासाठी जे जे आपल्याकडे गॅप्स आहे, जे सर्व 17 ते 18 आपले मेजर लाईन डिपार्टमेंट्स जे गाव स्तरावर काम करतायत, ते गॅप्स आयडेंटिफाय करून तिथे ग्रीव्हन्स रिड्रेसल गाव पातळीवर कसं करता येईल, त्याच्यासाठी आदि कर्मयोगीचा आपला एक आता उपक्रम आता सुरू झालेला आहे. याच्यामध्ये प्रत्येक गावात तिथे NGOs, बाकीचे आपले लाईन डिपार्टमेंट्स, आपले जे जे युथ आहे त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करून कसं गाव पातळीवर प्रशासनची बळकटीकरण कसं होणार याच्यासाठी हा उपक्रम सुरू झालेला आहे. आज रोजी आपला डिस्ट्रिक्ट लेवल ओरिएंटेशनचं प्रोग्राम होतं. याच्या पुढे आता सप्टेंबर 4 ते 6च्या दरम्यान डिस्ट्रिक्ट लेवलवर जे आपले DMTs, district master trainers आहेत, ते आपले जे ब्लॉक मास्टर ट्रेनर्स आहेत त्यांना ते ट्रेनिंग देतील.
GPS signal lost.
line डिपार्टमेंट्सला सगळे जे जे हे बाबी आहे ते कळवणार. त्याच्यानंतर सप्टेंबर 9 आणि 10 तारीख ते आपलं जे तालुका स्तरावर एकच ठिकाणी तिथे ट्रेनिंगचा प्रोग्राम होणार आणि 11 सप्टेंबरतून 2 ऑक्टोबरपर्यंत गाव स्तरावर हे प्रोग्राम आता आपण राबवणार, जिथे जे जे संबंधित ANMs, जे जे गाव पातळीवरचे जे जे आपले कर्मचारी आहे त्यांचा समावेश त्याच्यामध्ये राहणार, जेणेकरून एकंदरीत आपला एक डेव्हलपमेंट प्लॅन तिथे तयार होतील आणि जे जे स्कीम्स आत्ता आपलं सुरू आहे त्याच्यामध्ये काय काय अडीअडचणी आहे ते सोडवण्यासाठी आपलं पूर्ण यंत्रणा तिथे सज्ज राहणार.